नमस्कार. आम्ही रामलल्ला प्राणप्रतिष्ठा उत्सव संपूर्ण भारतात रामभक्त साजरा करत आहे आणि साऱ्या संपूर्ण भारतामध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण या देशात खरंच रामराज्य आलं का? तर तुम्ही हे रामराज्य आलं असेल तर याची अवस्था पहा, हे पोरं पहा. ठीक आहे, तुम्हाला असं वाटते का या देशात रामराज्य आलं? ठीक आहे, जगात महासत्ता होण्याच्या गोष्टी केल्या जात आहे आणि देशाची अशी विदारक अवस्था आहे का लोकायले दोन वेळचं खाचं अन्नही भेटून नाही राहिलं. आणि छाती ठोकून सांगितले जाते का 80 कोटी लोकायले आम्ही 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलोचे तांदूळ देतो. ठीक आहे, राम मंदिर होऊन राहिलं हे सगळ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, पण या देशात अंगावरचे कपडेही घालायला भेटून नाही राहिले, अशी या देशाची दयनीय अवस्था आहे. ह्या भारत जर बाहेरचे कोणी माणसं आले तर दाखवल्या जात नाही, तो तिरंगी झेंड्याच्या कापडामध्ये झाकून ठेवल्या जाते. मग ते अहमदाबादले राहो, एखादा फॉरेनचा माणूस आलेला का G20ची परिषद राहो, मॅच व्हिडिओ घेऊन टाकले होते का भारताची गरिबी कशी लपवली जाते. तुम्हाला जर वाटत असन का राम प्राणप्रतिष्ठा उत्सव हा साजरा केला पाहिजे, तर पंतप्रधानानं हे सांगितलं का तुम्ही घरी दिवे लावा, पण लोकायच्या घरी भाजीले तेल नाही आहे, म्हणून मग आम्ही दिवे न लावता माई माय रोज एक तुळशीचा पुढं दिवा लावते, तो दररोजप्रमाणे लावन, पण आम्ही लोकांच्या घरी दोन वेळची भाजी शिजली पाहिजे म्हणून अन्नधान्याच्या किटा वाटप केल्या आणि हे तेलाचे पाकिट या गोरगरीब कुटुंबात, थांबा, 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 देतो, देतो, गोरगरीब, थांबा, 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 थांबा. ए! अरे थांबा, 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 थांबा. ए, सांडू नका, सांडू नका. हे सांडून राहिलं, तेल सांडून राहिलं. भांड्यात घे, आहो, भांड्यात घे. अशी अवस्था आहे देशाची. कवा देश सुधरण आहे? ठीक आहे. तुम्ही पाहू शकता का तेलावर कसे तुटून पडले लोक. ठीक आहे, लोक लाखो करोडो रुपयाचं तेल जाळण, माझ्या तेल दिवे लावायला विरोध नाही आहे, पण या लोकांच्या घरात खाले अन्न नाही आहे, ते तुटून कसे पडले हे तुम्ही पहा. ठीक आहे, मी अन्नधान्याच्या किटा आणल्या, त्याही नुपर गेल्या आणि अक्षरशः हे भांडण करून राहिले का आम्हाला नाही भेटलं म्हणून. खरंच हा देश महासत्ता होईल का? तुम्ही याचा विचार करा. रामाचं मंदिर झालं, ठीक आहे, हे सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे, पण रामराज्य, ठीक आहे, येईन का? ठीक आहे, या देशात मणिपूरसारख्या राज्यात स्त्रियाची नग्न धिंड काढल्या जाते, त्याला कपडेही नाही. म्हणून या देशातल्या ह्या सीता ज्या आहे इथं दिसून राहिल्या, याच्या अंगावरचे कपडे पहा.
म्हणून आम्ही, ठीक आहे, यांना कपड्याचं सुद्धा वाटप करायचं आहे. तर आम्ही साड्या सुद्धा आणल्या आहे, या लहान लहान लेकरांना ड्रेस सुद्धा आणले आहे, ते ड्रेसही आम्ही वाटप करणार आहे. म्हणून ठीक आहे, गोरगरीब लोकांना, ठीक आहे, अन्नधान्याची, अंगावर घालायचे कपड्याची गरज आहे. आणि आपण जर मोठ्या थाटामाटात हा प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा करून राहिलो तर आपण खरंच या देशाच्या गोरगरिबांना न्याय देऊ शकू का, हा माझा प्रश्न आहे सत्तेत असणाऱ्या लोकांनी. केवळ इलेक्शन समोर आहे म्हणून रामनवमीच्या दिवशी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करायला पाहिजे होती, तर हा राजकीय इव्हेंट बनवून त्याचं उद्घाटन केलं जात आहे. आणि त्याले माझा, ठीक आहे, तो राजकीय रामाचा वापर राजकारणासाठी करत आहे म्हणून माझा विरोध आहे. पण हा देश तुम्हाला जर वाटत असेल, ठीक आहे, का देश हा, ठीक आहे, देश हा गोरगरिबाचा आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, तर या गोरगरिबाले खरंच, ठीक आहे, आपण पुढं आणू शकतो का? याच्यासाठी सरकार का करते? सरकारच्या स्कीमा गोरगरिबापर्यंत पोहोचते का? हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.
कपडे नहीं, बहुत ताकत।